आज खरं तर चैत्र पालवी हा विषय होता, माझा त्यालाच रिलेटेड आहे, समजून घ्या. कवितेचं नाव आहे जंगल आलं स्वप्नात. वाटलं मला झाड आलंय, पण एक जंगलच आलं स्वप्नात. अन म्हणालं, सांगू का गं काय आहे माझ्या मनात. <clears throat> खरं सांगतो म्हणालं त्या देवीचा मला लई राग आलाय. खरं सांगतो म्हणाला त्या देवीचा लई राग आलाय मला. का दिल्या तिनं कुऱ्हाडी बक्षीस म्हणून त्या लाकूड तोड्याला. का दिल्या तिने कुऱ्हाडी बक्षीस म्हणून त्या लाकूड तोड्याला. बघ त्या कुऱ्हाडीचे JCB bulldozer झालेत फार. आमचं अस्तित्वच उधळून लावलंय करून आमच्यावर वार. उद्ध्वस्त होत आहेत प्राणी आणि पक्ष्यांचे संसार, आणि त्याला माणसा तूच आहेस जबाबदार. <clears throat> वाटलं मला झाड आलंय, पण एक जंगलच आलं स्वप्नात. आणि म्हणालं, सांगू का गं काय आहे माझ्या मनात. माणसाने विकासाच्या नावाखाली लढवली शक्कल. काय कळतंय प्राण्यांना, कुठं असती त्यांना अक्कल. भुईसपाट करू जंगल सारं रात्रीच्या अंधारात. भुईसपाट करू जंगल सारं रात्रीच्या अंधारात, आणि उभं करू IT park आपण मोठ्या दिमाखात. माणुसकीच विसरलाय तुम्ही हे फ्रीज आणि निळ्या ड्रमनी दिलंय दाखवून. माणुसकीच विसरलाय तुम्ही हे फ्रीज आणि निळ्या ड्रमनी दिलंय दाखवून. गर्भवती हत्तीनीचा बळी घेतलाय रे तुम्ही अननसात बॉम्ब टाकून. झोपेतून जागे झाले, झोपेतून जागे झाले आणि आठवला तो प्रसंग. JCBच्या आवाजाने झालेला शांततेचा भंग. प्राणी आणि पक्ष्यांच्या रडण्याने मन झाले माझे उद्विग्न. बघावं तेथे झाडांची प्रेतं आणि जंगलाचा उडालेला रंग. डोळ्यासमोर येत होते चित्र ते पुन्हा पुन्हा. डोळ्यासमोर येत होते चित्र ते पुन्हा पुन्हा. लक्षात आलं किती मोठा करतोय आपण गुन्हा. डोळ्यासमोर येत होते ते चित्र पुन्हा पुन्हा. लक्षात आलं किती मोठा करतोय आपण गुन्हा. बनावं का आपणच त्यांच्यासाठी सुंदरलाल बहुगुणा. बनावं का आपणच त्यांच्यासाठी सुंदरलाल बहुगुणा. धन्यवाद.